ते असं पक्कडसारखं असतं कटर, ही लाईन काढायची, ही एक लाईन आणि हे मागचं आहे, हे एकच पट्टा काढायचा, हे राऊंड नाही काढायचं.
हां. हां, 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 हां. हां, हां. हं. हं. हं.
आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
हे
बघा ना, त्यांनी दाखवते तुम्हाला.
हं, म्हणजे राऊंड नाही काढायचं.
राऊंड नाही काढायचं, हे साईडचं आहे ना हे
फक्त रबरचा तेवढं काढायचं. हां, हां.
हां.
आणि हे राऊंड तसंच राहू द्या.
हां. हां, हां.
हां, याला ड्रिल मारायचं लागतं नंतर.
हां, हां, हां. ठीक आहे. आणि इकडचं बी असंच आहे.
हां, हे याला हे दोन राऊंड आहे ना कैचीने काढायचे,
हे असं. हां, कैची काढायची असं. हां, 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 हां. असं असं. ठीक आहे.
फक्त कट लागू देऊ नका, हात बसूस तोवर नाही का. आता तुमचं थोडंफार राहिलं ना तरी चालेल, नाही मी करून घेतो.
हं. हं.
मग एकदा शिकले ना, हे राऊंड काढलं, हे झालं, हे कैचीचं काम संपलं, बाकी हे कटरने काढायचं.
हं. आता हे कटरनं काढायचं का?
हां बस, बाकी काय नाही.
हे कैचीने नाही निघू शकत का साईडचं?
नाही, हे थोडं हार्ड आहे, मग कैची आहे ना, हां
नाही ना? हां हां, ते आतमध्ये इथलं हां, कोपरे
हां, राहते.
हे आतलं आहे ना ते
वगैरे.
हां,
हां हां
कटर लागतं याला.
बरोबर.
हां, ठीक आहे.
हां.
एकदा सासऱ्यांना
हां, हां.
हां, उद्या ते कटर वगैरे घेऊन येतो ना,
दाखवलं ना. हां.
घेऊन या.
नवीन घेऊन.